खरं तर 11 वाजलेत, एक तासानंतर 12 नंतर खूप जणांचा जेवणाचा टाईम होणार आहे. मात्र जर तुम्ही जेवायला हॉटेलमध्ये जाणार असाल तर हॉटेलमध्ये दिला जाणारा सर्व्हिस चार्ज हा ऐच्छिक असल्याचं मत केंद्र सरकारनं नोंदवल्यानंतर त्याविरोधात हॉटेल चालकांच्या संघटना आता आक्रमक झाल्या आहेत. त्यामुळे हॉटेलमध्ये खायचं असेल तर सर्व्हिस चार्ज द्यावाच लागेल, अन्यथा हॉटेलमध्ये येऊ नका असा स्पष्ट इशारा संघटनांनी दिला आहे. मूळ बिल त्यावरील व्हॅट सर्व्हिस टॅक्स सोबत सर्व्हिस चार्जही द्यावा लागतो, पण हा सर्व्हिस चार्ज देणं किंवा न देणं याचा सर्वस्वी अधिकार ग्राहकाला असल्याचं सांगून हॉटेल चालकांना हा सर्व्हिस चार्ज ऐच्छिक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. एखाद्या ग्राहकाकडून त्याला कल्पना न देता सर्व्हिस चार्ज वसूल करणं हे कायद्यानं गुन्हा मानलं जाईल असा आदेशही काढण्यात आला होता. शिवाय हॉटेलमध्ये सर्व्हिस चार्ज देणं ऐच्छिक असल्याचा फलक लावण्याचे निर्देशही सरकारनं दिले होते. याच निर्णयानंतर मुंबईतली आहार आणि देशातली नॅशनल रेस्टॉरंट असोसिएशननं या आदेशाला कडाडून विरोध केलाय. अनेक हॉटेल्समध्ये ग्राहकांकडून बिलाच्या 5% पासून 20% सर्व्हिस चार्ज वसूल केला जायचा, त्यामुळे सरकारतर्फे हा निर्णय घेण्यात आला आहे.